Naad Khula Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे चिकन. त्यासाठी मी इथं आज जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तेल घेतलं आहे. इथे मी दोन मोठे कांदे चिरून घेतले, 2 टोमॅटो घेतले. आता मी याच्यामध्ये अमूल बटर पण पाहू शकता तुम्ही ॲड केले. मी चिकन बोनलेस चिकन घेतले ह्यावेळेस. आता मी याच्यामध्ये आपण चिरून ठेवलेला कांदा टाकणार आहोत. हे बघा, कांदा एकदम लाल होईस्तोवर भाजून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो ॲड करत, सॉरी मिरची ॲड करायची आधी आपल्याला. हे बघा, मिरची मी थोडीशी मोठे मोठे चिरून घेतले. त्यालाही आपल्याला 1-2 मिनटं परतून घ्यायचं. हे बघा, आलं आणि लसणाची पेस्ट केली आहे. आपल्याला आता हे एकदम व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. यालाही आपल्याला एकदम थोडंसं लालसर होईस्तोवर परतून घ्यायचं आहे. हे बघा, मी चिकन बोनलेस चिकन घेतले. याला मी धुवून हळद मीठ तिखट नाही लावलं जास्त, हळद मीठ लिंबू पिळून ह्याला मॅरिनेट करून ठेवलेले आहे. चला तर आता आपण याच्यामध्ये चिकन ॲड करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही कधी ट्राय केला नसाल, अशा पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खूप भारी होतं. एकाच पद्धतीने खाऊन खाऊन आपल्याला कंटाळा येतो, थोडासा वेगळा. तर तुम्ही ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सबस्क्राईब, लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. मला कमेंट करून सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते. आता याच्यामध्ये आपण सोया सॉसचा वापर करणार आहे, जास्त नाही, 1 ते 2 चमचे एवढे सोया सॉस घेतले. हे बघा, याला एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे की जे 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 आपण मसाले त्याच्यात टाकले ते चिकनला लागलं पाहिजे. आता याच्यामध्ये मी नेहमी तुम्हाला सांगते, मी घरी गरम मसाला, आपले खडे मसाले मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. बाहेरचा मसाला मी इथं वापरत नाही. आता आपण आपल्या चवीनुसार आपलं मीठ घ्यायचं आहे.
हे बघा, एकच नंबर पाहू शकता तुम्ही. मला तर बघूनच तोंडाला पाणी सुटते. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहोत. हे आपण हलवायचं आहे व्यवस्थित. हे बघा, इथं मी दही घेतले. हे दहीमध्ये थोडीशी कोथिंबीर पडली आहे. मी याला फेटून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे फेटून घ्यायचे. यातच मी कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि आपण याला परत एकदा फेटून घ्यायचं आहे. हे बघा, मी फेटून घेतलेलं दही याच्यामध्ये ॲड करणार आहे. हे बघा, एकच नंबर खायलाही आणि दिसायलाही. तुम्ही याला भाताबरोबर खाऊ शकता, असंही खाऊ शकता, चपाती भाकरी कशासोबतही खूप भारी लागेल. पण राईससोबत भाताबरोबर इतकं भारी लागेल ना, तुम्ही एकदा टेस्ट करून पहा. हे बघा, आपलं चिकनही शिजत आले, म्हणजे शिजलेलंच आहे, थोडंसं बाकी आहे. जास्त सुक्कही नाही आणि जास्त रस्साही नाही, पाहू शकता. हे बघा, आता याच्यामध्ये मी कोथिंबीर ॲड करत आहे. आता आपण याच्यामध्ये अमूल बटर टाकणार आहे परत एक. आधी एकदा क्यूब टाकली होती, आता ही दुसरी क्यूब आहे. याच्याने वेगळं टेस्ट खूप भारी येते. हे बघा, आता एक 5 मिनटं मी याला झाकण लावून ठेवणार आहे, मग आपलं चिकन तयार.